सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. आजचा दिवस शांत आणि सकारात्मक ऊर्जेने सुरू होईल. सकाळची सुरुवात योगा, ध्यान किंवा थोड्या वेळासाठी स्वतःकडे लक्ष देण्याने केली तर दिवसभर तुम्हाला ऊर्जा आणि आनंदाची साथ लाभेल. आज तुम्ही एखाद्या पार्टीत किंवा सामाजिक गाठभेटीत सहभागी व्हाल, जिथे अशी व्यक्ती भेटू शकते जी तुमचं आर्थिक भविष्य अधिक भक्कम करण्यासाठी काही मोलाचे मार्गदर्शन देईल. अशा वेळी त्या संवादाकडे गंभीरपणे पहा, कारण अशा संधी वारंवार मिळत नाही. जर तुम्ही पार्टीचं आयोजन करत असाल तर आपल्या सर्वात जवळच्या आणि विश्वासू मित्रांनाच बोलवा. त्यांच्यासोबतचा वेळ तुमचं मन प्रफुल्लित करेल. तुमचं कौतुक करणारे, तुमच्या छोट्या यशाला मोठ्या आनंदाने साजरं करणारे अनेक लोक आज तुमच्या आजूबाजूला असतील. आज एखादा खास वेगळ्या आणि व्यक्तीशी ओळख होण्याची शक्यता आहे. कदाचित ही ओळख तुमच्या आयुष्यात नवीन वळण घेऊन येईल. कामाच्या ठिकाणी आज तुम्ही केलेल्या एखाद्या चांगल्या वागणुकीमुळे जे लोक तुमच्यावर नाराज होते ते आज तुमचे मित्र होतील. ही तुमच्यातल्या सकारात्मकतेची आणि सजगतेची ताकद आहे. घरातील लोक तुमच्यासोबत त्यांच्या अडचणी शेअर करतील, पण तुम्ही आज थोडा वेळ स्वतःसाठी राखून ठेवाल. त्यात तुम्ही एखादं आवडता छंद, एखादं पुस्तक किंवा निवांत शांतता अनुभवू शकाल. दिवसाच्या शेवटी तुमचा जोडीदार तुमच्याशी मनमोकळ्या प्रेमळ गप्पा मारेल. या क्षणात एक वेगळीच जवळीक आणि प्रेमाची भावना जागृत होईल. थोडक्यात आजचा दिवस मन, शरीर आणि नातेसंबंध यांच्यात एक सुंदर समतोल निर्माण करणारा आहे. स्वतःकडे आणि जवळच्यांकडे प्रेमाने पहा, आयुष्य अधिक सुंदर वाटेल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.